ओम साई भक्त मंडळ किन्हवली व ग्रामस्थ मंडळ किन्हवलीच्या वतीने श्री दत्त जन्मोत्सव धूमधडाक्यात साजरा. सालाबादप्रमाणे किन्हवली येथे हितेश सुदाम चौधरी यांच्या घराजवळ दत्त मंदिर तसेच साई मंदिर येथे दरवर्षी मोठ्या आनंद उत्सवात दत्त जयंती उत्सव थाटामाटात साजरा करण्यात येतो. यावर्षीसुद्धा ओम साई मंडळ व ग्रामस्थ मंडळ तसेच किन्हवली परिसर यांनी दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. ओम साई मित्र मंडळ यांच्याकडून साई पालखीसाठी सरळ हाताने मदत करणाऱ्या साई भक्तांचे सत्कार व स्वागत करण्यात आले. तसेच भंडारा व भोजनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी उद्योजक विकास गगे, निखिल धानके, जयकुमार करण हे न चुकता दरवर्षी कार्यक्रमाला हजेरी लावित असतात. ओम साई मित्रमंडळाचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. उत्सवात खास करून सुदाम कृष्णकांत चौधरी, श्री महेश दिगंबर सोनार, श्री अविनाश सावलाराम घनगाव, श्री अशोक किसन कोर, श्री महेश लक्ष्मण पितांबरे, श्री हितेश सुदाम चौधरी, श्री गणेश विठ्ठल कोर, श्री बालकृष्ण रामचंद्र टेंबे, श्री यतीन दीपक देशमुख, संदेश चौधरी, राम भांगर, भरत यशवंतराव, आर्यन देशमुख, सुदाम उबाळे, प्रथमेश लाड, प्रेम भानुशाली, रमेश डोंगरे, प्रशांत फरडे, गुरुनाथ बांगर, सतीश फरडे, जयेश कोर, योगेश डोंगरे, गणेश पुंडलिक ओकेरे हे या कार्यक्रमासाठी हिरारेने भाग घेत असतात. तसेच महिला वर्गही मोठ्या प्रमाणात उपस्थित असतात.